सर्व टॅग बी उलट झाला बघ.
Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे देवीचा चौथा दिवस. आज पिवळा कलर होता आणि आज देवीला निवेदाला ठेवायचं असतं मालपोवा. तर मालपोवा काय मी बनवलं नाही. मी दरवर्षी ना बाहेरनं आणते दुकानातून, म्हणजे गोड मिठाई भेटते ना त्यांच्याकडे मालपोवा भेटते. तर माझे मिस्टर घेऊन आलेले होते. तसंच नेत्राने आज पूजा केली, नेत्रानेच तो नैवेद्य दाखवला. आज बोलते मम्मी उद्या हिरवा कलर आहे ना, मी तुझा टॉप घालू का? आता कोण हिला सांगेल हा हिरवा कलर नाही आहे मेंटल, हा पोपटी कलर आहे, हा पोपटी कलर आहे, पोपटी कलर आहे.
हिरवा आहे. आमच्यामध्ये लागायच
हा, आणि हिने मला हात लावलाय, हे तुम्हाला असं दिसला असेल तर मी तुम्हाला सांगते. आज मी डोक्यावरनं अंघोळ केली आणि आज मी सर्वीकडे हात लावू शकते. आ, पहिला मी तेव्हा माझ्या आईकडे राहायची ना, तेव्हा आमच्याकडे दोन दिवसच बसायचं बाहेर आणि तिसऱ्या दिवशी अंघोळ केली ना डोक्यावरनं तर हात लावायचं. पण आता माझ्याकडे देवी बसले त्यामुळे मी चौथी अंघोळ केली आणि हात लावलं, फक्त देवपूजा नाही केली मी. काय ग
आज सीवलेस आहे कॉलेजमध्ये अलाउड नाही आहे सीवलेस.
नाही ना मजा निघ.
त्याच्यावर जॅकेट घालू.
अगं बावलट पण हा हिरवा कलर नाही आहे. कोणीतरी कमेंट करून सांगा या बावलटला हा हे. आणि बघा हिने कसा घातलाय, तो इस्त्री केलेला आहे. रेडी आहे तू जराशी? हा पोपटी कलर आहे.
मम्मी दे ना.
नेत्रा म्हणजे ना सरबरीत आहे.
त्याच्यावरती जॅकेट घेऊ मी.
नाही नाही, हा माझा टॉप आहे, मी नाही देणार.
मला दे ना एक दिवस.
पण हा हिरवा कलरच नाही आहे.
मला हा घालायचा उद्या.
Get out.
मी घालू?
तर चला आज मी काय केलं, सकाळीच उठली, डोक्यावर आंघोळ केली आणि सर्वात पहिला आधी मी गॅसच्या इथे गेली नेत्रासाठी म्हणजे चाय आणि जेवण करून घेतला. कारण ना काल दोन दिवस झाले ते लोक कोणच घरात जेवण बनवत नाही. फक्त पहिल्या दिवशी ना नेत्राने डाल आणि भात केलेला होता आणि त्याच्यानंतर ना तिने जेवण केलाच नाही. जेवण काय चाय सुद्धा ही धडाची बनवलं नाही. एवढा टेन्शन आला आणि माझ्या मिस्टरना काय जेवतच नव्हते. म्हणजे
बाहेर जेवत होते, काय जेवत नव्हते ना, बाहेर जेवत होते.
अरे पण बाहेर पण किती दिवस जेवणार ना,
बाहेर पण नाही, मंडळातर्फे करतात स्वतःच्या.
गप बस तू. तर मग मलाच कसं तरी वाटलं. तर मग मी असं ठरवलं की आपण चौथी आंघोळ करूया डोक्यावरना आणि त्याच्यानंतर मी सर्वीकडे हात लावायला लागले. म्हणजे किचनमध्ये जाऊन जेवण बिवण केला.
तर चला आता जेवण तर झालं आहे. आज मी पनीरची भाजी चपाती केलेली होती आणि योगिनी आणि नेत्राने पण खाल्ली ती. आणि योगिनी बोलत होती की मम्मी खूप दिवसांनी मी घरातला जेवली, दोनच दिवस झाले, <laughs> तीनच दिवस झाले आणि बोलते खूप दिवसांनी मी घरी जेवली बोलते.
तीन.
अशी ती योगिनी. बाबू कशी होती भाजी पण?
हा,
एक मिनिट. आज तू घरी पनीरची भाजी कशी लागली तुला?
मस्त.
किती दिवसांनी जेवली तू?
दोन दिवसांनी, तीन दिवसांनी, हा तीन दिवसांनी.
तीन.
मग आज डबा नेला ना तुम्ही मम्मीच्या?
हा.
ठीक आहे. मिस्टरांचा वाढदिवस होता आणि <laughs> हा यांचा म्हणजे आज माझ्या मिस्टरांचा वाढदिवस आहे. पण तुम्हाला खरं सांगू, मला ना त्याला काहीतरी गिफ्ट द्यायचं होतं आणि मी ठरवलेलं पण त्यांच्यासाठी मी काय घेणार करून गिफ्ट, पण वेळच भेटला नाही तो गिफ्ट घेऊन घ्यायला <laughs> जायला. त्यामुळे त्यांना मी काहीच गिफ्ट आणला नाही आणि केकसुद्धा आणला नाही, कारण नेत्राने ना काल केक कापला ना तो थोडा केक तसाच आहे डब्यामध्ये, मग परत आज केक आणा आणि आज कापा. तर आणि त्याला एवढं इंटरेस्ट नाही बड्डेमध्ये, त्याला ना जास्ती म्हटलं तर ना गोड काहीच आवडत नाही खाण्यामध्ये. बाकी त्याला बोलतात ना आता नॉनव्हेज खाण्यामध्ये तो हुशार आहे, नॉनव्हेज त्याला काही द्या मग तो मस्तपैकी खाईल. म्हणून बड्डे कसं करायचं त्याचं तोच समजत नाही मला. आणि राहिली गोष्ट, मला त्याला कपडे घ्यायचे होते, कारण ना स्वतःसाठी ना तो कपडे नाही घेत. तर मी बी ठरवलेलं त्याला कपडे घेईल, पण आज असं पण ठरवलेलं की मी आज जाईल घरातलं काम आवरून, पण आज एवढे कामं होते घरामध्ये ना. मेन गोष्ट ना, नेत्राने तीन दिवस घर ना मनासारखा स्वच्छ केला नव्हता आणि मग तो मला पुरा दिवस मी लावला तो, म्हणजे ती कल म्हणजे ती कॉलेजवर ना ये येईपर्यंत मी कामच करत होती. वरचं टॅरेसवरचं थोडं साफ केलं, टॅरेसवरच्या शिड्या त्या साफ केल्या, परत हे हॉलमधलं किचनमधलं, फक्त देवाच्या इथे मी गेली नाही आहे. एवढं सर्व साफ करून भांडी कपडे दोनदा लावले मशीन, हे खूप खूप कामं केले आज मी. त्यामुळे मिस्टरांना जायचं होतं घ्यायला, पण आता वाजले नऊ पाच, साडेआठ वाजता तर माझे कामं झाले. आता गेली तर दुकानं बंद. बघूया त्यांचा करायचा विचार आहे बड्डे. माझं पण पेंडिंग राहिलं बड्डे. नेत्रा करणार आहे की नाही? तसं तुझं केलं तसं माझं बड्डे.
तुझं नाही करणार पप्पा.
बघितला ही पोरगी, हिचा बड्डे मी नाही केला आणि मला सांगते तुझं नाही करणार पप्पाचं करणार.
जर गिफ्ट आणलं ठेवलं तर सडतोय तिथे, ती जास्त वेळ ठेवू नको, खराब होईल.
काय आहे तो खराब होईल?
हो.
काय आहे तो गिफ्ट?
तो किती महाग आहे माहितीये का? साधा सुद्धा नाहीये.
आण आण फोडते आण. नेत्रा मॅडमनी मला दिलाय गिफ्ट, कारण ती म्हण तिने वीस तारखेला आणून ठेवलेला, तेवीस तारखेला माझा वाढदिवस होता, पण मला प्रॉब्लेम आल्यामुळे मी तिचा गिफ्टला हात नाही लावला आणि तिला मी बोली मी तेव्हा हात लावेल ना तेव्हा मी तुझा गिफ्ट ओपन करून बघेल. तर आता बघूया चला तिचा गिफ्ट काय आहे ते.
आपल्याला तर बजेटच्या आरपार गेला तो.
हम्म, या.
सर्व टॅग बिग उलटा झाला.
आणि हिला वाटलं की मी तेवीस तारखेला माझा बर्थडे करेल, पण ती बावलट कशी, मम्मीचा उपवास आहे.
वीस तारखेला एवढी शिव्या घातल्या तुम्ही, एवढ्या मला बडबड केली, तरी मी तुझ्यासाठी गिफ्ट आणला बघ.
हा मोठा काम केला.
हो केला, आम्ही नाही आणणार होते गिफ्ट तुझ्यासाठी.
मग आता कशा देते गिफ्ट
आता काय पैसे आता मी गेले, तू घेणार नाही माहिती आहे मला, मीच घेणार. ते एकदम अशी हायफाय लोकांची आहे ना तशी आहे.
तू मला? पण आता का देते गिफ्ट?
तुझा बर्थडे येऊन गेला, तुने घेतला नाही, तू बाजूला बसलेली दुसरा दिवस.
तेवीस तारखेला का नाही दिला मग? मग आता लावू आज.
हा घे, मॉलमधून आणला. अरे साधा सुद्धा नाही, ब्रँडमधून आणलाय मम्मी.
हा नेत्रा मॅडमचा गिफ्ट आहे, मी आता ओपन करून बघते. माझ्या पोरीने गिफ्ट आणले माझ्यासाठी. नाही नेत्रा पेक्षा नाही.
खूप खूप
बाई एक हजार दोनशे नव्याण्णव रुपयाची बॅग.
बॅग
अरे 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 पागल, काही बॅग आणली ग नेत्रा. मी अशी बॅग वापरत पण नाही.
उलटी आहे. हा अशी अशी वापरतात मम्मी शेठ लोक, असे घेऊन जायचं.
आपण शेठ लोक नाही आहे पण.
शेठ लोक नाही तरी असं घेऊन दाखवायचं की हाय आपण थोडा हाय फाय क्लास आहे.
मग असं पकडू का असं पकडू?
हो असा असा नाही ना, असा असा.
असं असं.
हा
मग काय मी भाजी आणायला जाते? अशी तर बा बायका भाज्या बिज्या आणायला जातात.
अरे तू जाय गा बघा, तू ती काय टोपली दिसे नाही काढते.
या असं पण नाही लावू शकत. रे देवा. आणि टाला चावी पण आहे छोटीशी.
अगं नकली आहे ते.
नकली आहे. मी बोली खरी आहे काही, पण छान आहे पण टाला चावी.
आपण बर्गर खायला जातो माहितीये, त्याच्यावरती.
बाई माझ्या, आपण ती एक हजार दोनशे नव्याण्णव रुपयाची आहे.
मग
एवढी मागाची तुला मला पैसे नाही देता आले.
नाही ब्रँड आहे, मी गिफ्ट द्यायला गेली होती तुझ्यासाठी, पैसे नाही. बघ ओपन कर आतून, काय नाही त्यात, मी दाखव बोलते, बघ आतून तू. मस्त आहे ना कपडा बिपडा सर्व चांगला आहे. अजून एक बघितलेली आधी तशी, पण ती एवढी चांगली नाही वाटली, त्यापेक्षा ही चांगली वाटली.
तर आतमध्ये अशी चेन आहे. हम्म पट्टा काय अडकलाय का याच्यात?
नाही हे हे नाही ना, हे ते चैनीने काढायचं.
असं आहे.
तू अशी अशी का ह्याला पण लावू शकते, अशी खांद्याला.
नेत्रा मॅडमनी मला दिलाय गिफ्ट, बर्थडे गिफ्ट. तुम्हाला सांगू, आमचा लाईनीत बर्थडे येतो म्हणून आम्ही एकामेकांनाच गिफ्ट देऊन मोकळे होतो. फक्त माझ्या मिस्टरांचाच बर्थडे मला तसं करायचं होतं आणि आम्ही ठरवलेलं ना, तो मी करणारच आहे लवकरच्या लवकर. पण आता तर मला टाईम नाही. आज चौथा दिवस होता, त्यामुळे मी घराबाहेर पण नाही पडली. पण मी करणार आहे त्यांचा बर्थडे, ठरवलंय तसं आहे ना नेत्रा?
आवडली, छान आहे. आता बघितला गिफ्ट खोलायच्या आधी नेत्रा काय बोलली, तू ते वापरणार नाही, माझ्यासाठीच आणलंय. बघितलं, ही अशी पोरगी आहे. आणि ही हिला माहिती ही बॅग मी ना वापरणार नाही.
हे वापरतात तुझ्या वयाचे बायकाच वापरतात एकदम.
वयाचे म्हणजे मी किती वयाची आहे नेत्रा, थोबडा फोडेल चाळीसची बॅग.
चाळीस ही पार केली तुम्ही.
चला चांगली आहे, मस्त आहे. नेत्राने फोटो काढ.
एकदम हायफाय ते असतं शेट लोक.
नेत्राने मला बॅग दिली, हजार रुपयाची बॅग आहे बाबा.
तू बोललेली माहिती एकदा दादरला आपण गेलेलो की अशी बॅग घ्यायची नाही तर आपण तशी आली ती रस्त्यावरची एकदम चीप वाटत होती, म्हणून तुला मॉलची घेऊन आले.
अगं पण मी मॉलची नाही वापरत बाय.
अरे माझ्या राज्यात वापर, नवऱ्याच्या राज्य नवऱ्याच्या राज्यात वापरली ना तर काय झालं, माझ्या राज्यात वापर विद्या.
तुझ्या राज्यात थोबाड फोड हट. काय रे देवा. आता पप्पाचा बर्थडे कधी करायचा?
दसऱ्यानंतर आता बजेट नाही, आता दसरा येईल ना ऑक्टोबरचे पैसे भेटतील दोनशे रुपये.
मेन गोष्ट माझ्या मिस्टरांचा वाढदिवस करायचा राहिला. चला हा बघा, आवडली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. कशी पण असून दे, तिने तिच्या पप्पांकडनं ना दर महिन्याला दोघी पण दोनशे दोनशे रुपये घेतात. आता तुम्ही म्हणा एवढी महागाची गिफ्ट नेत्रा मॅडमनी कशी काय दिली, तर मी तुम्हाला सांगते, दर महिन्याला योगिनी आणि नेत्रा तिच्या पप्पाकडनं दोनशे रुपये घेतात दर महिन्याला. आणि मग ते असे पॉकेट मनी म्हणून नाही, पॉकेट मनी म्हणून दोनशे रुपये घेतात.
पॉकेट मनी
आणि ते साठवलेले पैशांचं आम्हाला असं छोटं मोठं, हा मोठंच आहे, मोठं गिफ्ट देतात. आणि ॲनिव्हर्सरीला पण ते दोघी एकत्र होऊन पैसे दे गिफ्ट देतात आम्हाला. आणलेली बॅग बॅग आणली आहे ना, तर त्याच्यातनं पट्टा आहे, पट्टा. आता तिने काय केलं, तिच्या हातातला काम टाकला आणि ती बॅग आहे ना ती स्वतः चेक करते कुठे काय हाय करून. मग त्याचं टिकर बिकर ना सर्व बघा, हे बी सर्व काढलं आणि त्याच्यातनं तो पट्टा आहे, हा बघा, हा पट्टा आहे.
तो तुला आणलाय मला मारण्यासाठी.
हा तर ती मेंटल कशी लावून दाखवते, हा पट्टा आहे ना ती हे, इत-, मला बोलते मम्मी हा पट्टा आता कसा लावायचा. तर मी,
ऑरा मायनस.
तर मी तिला बोलली अगं तूनी आणले ना ही बॅग, तर तुला माहिती आहे ना. तर ए-, मला एवढं समजतो की पट्टा असेल ना तर बघा इथे एक हे असतो, गॅप असतो, आणि ह्या साईडला गॅप असतो. आता दोन्ही साईडला हे गॅप नाही आहे, तर आता हा पट्टा कसा लावायचा? नेत्र दाखव आता हा कसा लावत होती तू, दाखव मला. ते पण हा गॅप नाही आहे, हा पट्टा लावायला म्हणजे हे बघा उठा, हा ऊक आहे ना, हा ऊक, हे बघा हा ऊक आहे ना, हा ऊक इथे लावायला असं हे असतो, ऑप्शन असतो, तो नाही आहे, इथे पण नाही आहे या साईडला. तर ही मॅन्टल आता बघा कशी लावते, लाव बाई लाव घे. आणि मला विचारते मम्मी हे कुठे लावू.
एक इकडे लाव, एक इकडे लाव. काय
हम्म, लाव.
बघ हे झालं, हे झालं.
पागल, अशी बॅग घेऊन जाणार?
शेठ लोकांचे आपला काय
शेठ लोक अशी बॅग वापरतात अशी, आणि खांद्यावर कशी लावणार तू?
शेठ लोक खांद्यावर लावतच नाही बॅग.
मग तू घेताना कशी घेतली तू?
हे पट्टा आतमध्येच होता का बॅगेचा?
आतमध्ये होतं तर मग पाठी ओपन नाही करून तू बघितली बॅग? खोलून बिलून नाही बघितली?
खोलून बघितली, खोलून आतमध्ये पट्टा दिसला.
मग
आता बघ ते पट्टा कुठे लावू मी?
मग पट्टा लावायला इथे ऑप्शनच नाही. इथे ऑप्शन असतो, इथे ऑप्शन असतो. हे अशी बॅग घेऊन खांद्यावर जाऊ? खोल, नीट ठेव, नीट कर जरा.
अगं तू पट्टा तुला आणलाय,
हे उठ उठ, हे बघ, हे बघ, स्वतःच्या मनाने आणलंय तिने.
तुला काय करायचं? खांद्याला कशाला लावायची? तू हातात घे ना.
हल्लू बोल नाही तर तोंडात मा मारेन मी.
खांद्यावर कशाला घ्यायची? शेठ लोक खांद्यावर घेतात, तू हातात घे.
मी शेठ लोकांसारखी नाहीये, मी शेठ नाहीच आहे.
तू नेत्रा शिरवडकरची पोरगी आहे, तू शेठ आहे.
हा, नेत्रा शिरोडकरांची पोरगी, हा ती का चाटाची आहे सून, बावलट.
शिरवडकरांची सून आहे तू, सून. एवढी एकर गावात जमीन आहे, सोनं आहे, चांदी आहे, घर आहे, बंगले आहे तुझे.
हम्म बाई, लोकांना खरं वाटेल तुमचं. न खरं नक्की काय काय आहे ते सांग ना. आता या पट्ट्याचं काय करणार तू?
पप्पाला पॅन्डीला लावायला देते.
तू लावतो पॅन्डीला, पप्पाला देते बावलट.
माझा आहे.
काय ह्या पोरी, आजकालच्या पोरी ना बाबा, स्वतःच्या मनाने काही आणतात.
जी लो आपली जिंदगी. दे मलाच
आता येऊन दे पप्पाला, सांगते मी तुझं नाव. तू जाते परत देऊन ये ही बॅग, मला नाही आवडली.
प्राइस टॅग काढते पहिले. अगं बावीस.